चला तर मंडळी, भाऊच्या धक्क्यातील स्पेशल अपडेट आज आपण जाणून घेणार आहोत, ते आपण सूरजबद्दलच्या. तर सूरजचे रितेश भाऊंनी खूप कौतुक केलेलं आहे, कारण हा संपूर्ण आठवडा सूरजने गाजवलेला आहे आणि त्याचं महाराष्ट्र देखील कौतुक करत आहे. ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर या शनिवारमध्ये आपण हे पाहिलं की बिग बॉस मराठीमध्ये सूरजने हा आठवडा गाजवलेला आहे, म्हणून त्याचं भाऊंनी खूप कौतुक केलं. आपण सर्वांनी तर पाहिलंच असेल शनिवारच्या ह्या एपिसोडमध्ये. तर रितेश सर म्हणाले की या आठवड्यात एका हिरोने जन्म घेतलेला आहे आणि तो आहे सूरज चव्हाण. सूरजने एकट्याने टीम एला फाईट दिलेली आहे, असंही ते म्हणाले. त्यावर अजून कौतुकात भर म्हणून रितेश भाऊ हे देखील म्हणाले की झुंड में तो भेड़िया आता है, लेकिन शेर तो अकेला आता है. त्याने मिळालेल्या संधीचं सोनं केलेलं आहे, असंही रितेश भाऊ म्हणाले. तसेच प्रेक्षकांनीही सूरजचं भरभरून कौतुक केलेलं आहे. आजच्या भागामध्ये चाहत्यांनी सूरजला कमेंट केलेल्या आहेत, त्या भाऊ त्याला वाचायला देणार आहेत. त्यात एका चाहत्यांनी अशी कमेंट केलेली आहे की सूरज, तू खरोखरच शेर आहेस, आम्ही तुझ्यासाठी हा गेम बघतो. जेव्हा तुझं कौतुक केलं जातं तेव्हा डोळ्यात पाणी येतं, बिनधास्त खेळ. या कमेंटवरती तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय महाराष्ट्र.